महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या कामगार कल्याण केंद्र, नवी वस्ती, बडनेरा येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त व्याख्यान कार्यक्रम उत्साहात पार पडला. आयोजित या कार्यक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लायन्स क्लब अमरावतीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर तसेच आकार कन्स्ट्रक्शनचे संचालक विलास साखरे होते. प्रमुख पाहुण्या म्हणून लायन्स क्लबच्या अध्यक्षा व समाजसेविका सौ किरण विलास साखरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नितीन श्रीरामवार, केंद्र संचालक सचिन खारोडे आणि अमरदीप काळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन खारोडे यांनी केले, तर सय्यद मुख्तार अली यांनी आभार प्रदर्शन केले. मान्यवरांचे स्वागत सौ विद्या भैसार व कुंदा तांबटकर यांनी केले. केंद्रात आयोजित विविध कार्यक्रमांत सहभागी झालेल्या मेहंदी प्रशिक्षणार्थी मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी हुजैर अली यांनी शिवाजी महाराजांवरील प्रभावी कविता सादर करून उपस्थितांना प्रेरित केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी नूतन काळसर्पे व दीपाली सोनोने यांनी विशेष परिश्रम घेतले. बडनेरावरनं मच्छिंद्र भटकर. आपण पाहतात BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.